बोलो तुम बोलो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
वा वा, क्या बात. आणि OBC यांच्या वतीने जे धरणा प्रदर्शन आहे या आझाद मैदान मुंबईमध्ये, हे प्रामुख्याने आमची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि तसंच 12 बलुतेदारांना सुद्धा त्यावेळेस आरक्षण मिळालं पाहिजे. जे 27% आरक्षण आहे OBCचं महाराष्ट्रात, ते 38% झालं पाहिजे, कारण बाट्य आयोगाने एम्पिरिकल डाटा दिलेला आहे, तो 37.88% empirical data आहे. त्याच्यामुळे ह्या दोन मागण्या आहे प्रामुख्याने आहे. बाकी आमचं क्रिमिलेअर काढा, रिझर्वेशन इन प्रमोशन ते थांबलं आहे ते करा, अनेक 25 मागण्या आहे, परंतु या दोन मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन करतो आहे.
पुढची भूमिका काय राहील? सरकारला काय इशारा देऊ इच्छिता?
नाही, सरकारला आता पुढचे दिवस फार वाईट आहे. त्या निवडणुकीच्या पूर्वी जर आमच्या या मागण्या जर मंजूर झाल्या नाही आणि आता जरांगे पाटील येत आहे मुंबईमध्ये, त्याच्या आधी जर हे निकाल लागला नाही तर मुंबईमध्ये जरांगे पाटलांचा मोर्चा निश्चितपणे धडकणार आहे आणि आमचा संपूर्ण पाठिंबा जरांगे पाटलांना आहे. कारण आम्हाला त्यांना जर आरक्षण मिळालं तर आमचं 12 बलुतेदारांना आरक्षण मिळणार आहे, त्यांना जर आरक्षण मिळालं तर आमच्या भटक्यांचं अर्धा टक्के वाढणार आहे, त्यांना आरक्षण मिळालं तर आमच्या विमुक्त बंजारा आणि वडर समाजाला 1% आरक्षण वाढणार आहे. त्याच्यामुळे आणि 12 बलुतेदारांना 3% आरक्षण होणार आहे. यासाठी आम्ही भक्कमपणे मराठा समाजाच्या पाठीशी उभे आहोत. त्यांना आरक्षण मिळेल, आम्हाला आरक्षण मिळेल.
धन्यवाद.